नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण प्रिन्सेस कटिंग ब्लाऊज आहे हा, तर पूर्ण संपूर्ण जो ब्लाऊज आहे तो कशा पद्धतीने स्टिच करायचा आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. ते बघा, अस्तर वगैरे मी जे आहे ते जोडून घेतलेलं आहे. प्रिन्सेसचा जो पुढील भाग आहे त्याचा मी गळा अडीच अडीच इंच गळा रुंदी आणि उंची जी आहे ती सात इंच घेऊन गळ्याला आपण पानाकार देऊन आणि गळा जो आहे तो आपण तयार करून घेतलेला आहे. आणि हे बघा, हे प्रिन्सेस ब्लाऊजचे जे पफ आहेत तेही आपण अशा पद्धतीने जॉईंट करून घेणार आहात. तर हे जर आपण अस्तर वगैरे जर आधीच जर जॉईंट करून घेतलेले असले तर प्रिन्सेस ब्लाऊज शिवायला अर्धा तासही लागत नाही. तर अशा पद्धतीने जे आहे वरून मी दाब टीप देऊन घेतलेले आहे. दोन्ही साईडने आपल्याला दाब टीप देऊन घ्यायचे आहे. तर हा जो आहे आपला प्रिन्सेसचा भाग आहे, जो पुढील भाग आहे तो तयार झाल्यासारखा आहे. फक्त आयपट्टी आणि हुकपट्टी राहिलेली आहे. त्याआधी आपल्याला दोन्ही जे आहे ते एकसारखं करून घेणे आणि मग मध्य सेंटरवर आपल्याला कट वगैरे लावून घ्यायचा आणि मग आयपट्टी आणि हुकपट्टी आपल्याला जोडायची आहे. तर पाहू शकता तुम्ही प्रिन्सेसचा हा जो पफ आहे पुढील भागाचा तो किती सुंदर आणि किती छान आलेला आहे. गळ्याला आकारही भरपूर छान आलेला आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने जॉईन करून सरळ माप जे आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं आणि पुढील भाग आहे तो आपण कटिंग करून घ्यायचा. तर आता आपल्याला बॅक साईड आहे तो तयार करायचा आहे. साडेतीन इंचाचा गळा आहे, अर्धा इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे आपण. अडीच इंच गळा रुंदी किंवा पावणे तीन इंच घेतलेली आहे मी आणि वरतून जे आहे ते आपल्याला अडीच इंचच घ्यायचे आहे, कारण का बेचाळीस साईज आहे ही. तर बेचाळीस साईजमुळे आपल्याला त्यांची जी पाट आहे ती रुंद आहे, त्याच्यामुळे मी पावणे तीन इंच हा जो आहे गळा रुंदी घेतलेली आहे. आणि मग आपल्याला मटका आकार आहे तो आपल्या गळ्याला देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा जो आहे आपल्या गळ्याचा आकार झालेला झालेलाच आहे. तर विदाऊट कॅनोस आपल्याला हा जो आहे आकार काढायचा आहे. तर हे बघा, पाटपोटही पेनाने बरोबर उठून येणार उठून येतं लगेचच आपल्याला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसतंय. तर अशा पद्धतीने गळ्याचा आकार आहे तो आपला देऊन झालेला आहे. हा जो आहे आपला बॅक साईड आहे. बॅक साईडवर आपण विदाऊट कॅनोस म्हणजे कॅनोस न वापरताही तुम्ही मटका गळा जो आहे तो शिवू शकता. तर फक्त आपला हात वगैरे व्यवस्थित साफ पाहिजे. ब्लाऊज म्हणजे नवीन मैत्रिणी आहेत त्यांना कॅनोसचाच वापर करावा लागणार आहे, कारण का त्यांना लगेचच्या लगेच डायरेक्ट अस्तरवर हा गळा जो आहे जमणार नाही. म्हणजे आकार शिवता तर येईल पण मग आकार असा एकदम व्यवस्थित आला पाहिजे. तर त्याच्यामुळं जे नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांनी कॅनोसचा वापर करायचा आणि ज्यांना ज्यांचा हात व्यवस्थित साफ आहे त्यांनी विदाऊट कॅनोसही हा गळा जर शिवला तर ही आकार वगैरे व्यवस्थित आणि छान येणार आहे.
तर गळ्याला हे बघा आकार आहे तो एकदम आपलं जे आकार काढलेला आहे त्या आकारावर तंतोतंत टीप आली पाहिजे. कमरेलाही क न कमरपट्टी जोडता सरळ टीप मारायची आहे. तर कमरपट्टी जर कमरपट्टीमुळं आपलं पाच पाच दहा मिनटाचं काम आहे ते वाचलं जातं. कमरपट्टी जर जोडली तर हा शिलाई वगैरे म्हणजे काम भरपूर वाढतं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही जर हा जो ब्लाऊज आहे तुमचा अस्तरचा जर स्टिच केला तर कमरपट्टी वगैरे लाव लावायची तुम्हाला गरज पडणार नाही. आणि कितीही ब्लाऊज अर्जंट असले तर तुम्ही झटपट जे ब्लाऊज आहे तुमचे तुम्ही शिवू शकता. हा जो ब्लाऊज आहे तो ह्या पद्धतीने हा उलटा करून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. उलटा करून घेतल्यानंतर बरोबर जो तुमचा गळ्याचा आकार आहे तो आकार आहे उल म्हणजे उमटून घ्यायचा. तर हे बघा व्यवस्थित जो आकार आहे तो आपला येतो आणि त्या आकारावर एकसारखी जी आहे टीप आहे ती व्यवस्थित मारून घ्यायची आहे. एकसारखी टीप आली पाहिजे संपूर्ण गळ्याला आपल्या. कुठंही टीप थोडीशी वाकडी तिकडी जर झाली तर आपला गळाही वाकडा तिकडा होऊन जातो. तर जे वरचे आपण जे गळा उलटून जी टीप मारतो तो गळ्याला टीपच व्यवस्थित आणि एकदम फिनिशिंगमध्ये आली पाहिजे. ह्या गोष्टीचं मात्र तुम्ही ध्यान म्हणजे लक्ष ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. काळजीपूर्वक वरून जे गळ्याला आहे ती व्यवस्थित टीप मारून घ्यायची. तर पाहू शकता हे बघा अशा पद्धतीने हा जो आहे आपला मटका गळा जो आहे तो आलेला आहे. आता कमरेलाही एक सरळ टीप मारून घ्यायची आणि कडेकडेने पण आपल्याला टिपा वगैरे मारून घ्यायच्या आणि उरलेलं जे तुमचं कपडा आहे फॅब्रिक आहे ते कटिंग करून टाकायचं आहे.
आपल्या गळ्याचे वगैरे जे कपडा आहे तो आपण कटिंग करून टाकला. आता बॅक साईड आपले जे टक्स आहेत तेही मारून झालेले आहेत. तर आता आपल्याला पुढील पार्ट आहे त्याला आयपट्टी आणि हुकपट्टी करायची आहे. त्याआधी पाहू शकता बॅक साईडला फिनिशिंग छान आलेली आहे. हुकपट्टी आयपट्टीसाठी जे पण तुमचं गळ्याचा कपडा असतो आकार दिलेला तोला सरळ कटिंग करून घ्यायचं आणि मग तुम्ही हुकपट्टी आयपट्टीला हा जो कपडा आहे तो जॉईन करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे बघा, अशा पद्धतीने हा जो कपडा आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे व्यवस्थित. सरळ टीप मारून वर आपल्याला एक दाब टीप मारून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून एक सरळ टीप मारून आणि मग तुमचे जे आय आहे ते तुम्ही मशनीवर मशनीवरही करू शकता आणि ज्यांना मशनीवर आवडत नसतील त्यांना तुम्ही हातावरही करून देऊ शकता. तर अशा पद्धतीने स एकसारखे जे आय आहेत, कोणाचे पाच येतात कोणाचे सहा येतात, ते व्यवस्थित करून घ्यायचे आहे. बेचाळीस साईज आहे ही आणि भरपूर मोठी साईज आहे. तर पपही आपल्या जो ब्लाऊजला जो आहे तो व्यवस्थित आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. संपूर्ण आपले आय व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला जो आकार आहे तो व्यवस्थित दिसणार आहे. दोरे वगैरे जे आहेत ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने, म्हणजे आपल्या ब्लाऊजला जी फिनिशिंग आहे ती एकदम व्यवस्थित येते आणि दिसायलाही आपला ब्लाऊज आहे तो एकदम ॲक्टिव्ह दिसतो. तर पाहू शकता हा जो आहे आपला प्रिन्सेसचा पफ आहे तो एकदम छान आलेला आहे. आता आपण हुकपट्टी आयपट्टी जी आहे ती आपली झालेली आहे. आता आपल्याला हुकपट्टी करायची आहे. तर हुकपट्टीलाही त्याच पद्धतीने आपल्याला फो टीप मारायची आहे आणि वरून एक दाब टीप देऊन आणि फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीनं. हे बघा, अशा पद्धतीने एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. इथं एक सरळ टीप मारून घेतली, इथूनही आपण एक सरळ टीप मारून घ्यायची आणि मग जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि जे पण काही एक्स्ट्रा कपडा उरणार आहे त्याचे आपल्याला कटिंग करून टाकायचे आहे आणि ह्या पद्धतीने एक सरळ टीप मारून घ्यायची. तर खूप खूप सोपी पद्धत आहे प्रिन्सेस ब्लाऊजची स्टिचिंगची ही. तर तुम्ही जर व्हिडिओ जर आहे तो व्यवस्थित बघितला तर तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजही झटपट आणि व्यवस्थित जमणार आहे. तर हे बघा, आता दोन्ही पार्ट आहे ते झालेले आहेत. आता आपल्याला शोल्डर आहे ते जॉईन करून घ्यायचे आहे. तर शोल्डर आपल्याला कशा पद्धतीने जॉईंट करायचे, तर शोल्डरला जी टीप आहे ती सरळ न मारता थोडीशी तिरकी मारायची आहे. तर तिरकी टीप मारल्यामुळं काय होतं, जे आपलं शोल्डर आहे ते उतरत नाही आणि शोल्डर आहे ते आपलं व्यवस्थित फिटिंगमध्ये बसल्या जातं. दोरे वगैरे जे आहेत ते एकदम व्यवस्थित कटिंग वगैरे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि मग जे पण काही एक्स्ट्रा आहे शोल्डरजवळचं ते कटिंग करून घ्यायचं आणि एकसारखे शोल्डर करून घ्यायचं आहे. आणि जी साडीला लेस आहे तीच लेस मी ब्लाऊजला जे आहे टाकून दिलेली आहे. तर साडीचं जे कॉम्बिनेशन आहे तर एकदम परफेक्ट बसलेलं आहे. ते ब्लाऊजला होतं पण काट ब्लाऊजला काट होते, त्याच्यामुळे मी जे लेसचा वापर आहे तो गळ्याला केलेला आहे. तर बाहीचा मध्य सेंटर काढून घेतलेला आहे आपण आणि अशा पद्धतीने बाही जी आहे ती संपूर्ण जॉईंट करून घ्यायची आहे आपल्याला. दोन्ही साईडच्या बाह्या ज्या आहेत आपल्याला ह्याच पद्धतीने जॉईंट करायच्या आहे.
तर आपल्याला आता फिटिंग करायची आहे आपल्या ब्लाऊजची. तर हे बघा, फिटिंग आपण बॉक्स फिटिंग करून घेत आहे. तर फिटिंगसुद्धा आपली व्यवस्थित एकसारखी आलेली आहे. जो काय तुमचा दंडघेर आहे तो दंडघेर टाकायचा आहे. तर आपला दंडघेर आहे तो आहे सात इंच. सात इंचाचा दंडघेर आहे. आपला कमर आहे छ सॉरी अडोतीस इंचाचा कमर आहे. तर एकसारखं जे आहे दोन्ही कमर आणि दंडघेर दोन्ही साईडचं एकसारखं आलं पाहिजे, कमी जास्त नाही झालं पाहिजे. जर कमी जास्त जर झालं तर जी फिटिंग आहे ती आपली व्यवस्थित येत नाही आणि ब्लाऊज आहे तो आपला तिरका होतो, म्हणजे थोडासा गोल फिरला जातो. आणि फिटिंगच्या ज्या टिपा आहेत त्याही एकदम सरळ सरळ मारायच्या आहेत, अजिबात ज्या फिट टिपा आहेत त्या वाकड्या तिकडे आल्या नाही पाहिजे. तर जे काही तुमचं कमर आहे ते तुम्ही मोजून घ्यायचं आणि मग तुम्ही जे आहे त्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपला ब्लाऊज आहे तो झालेला आहे. तर तुम्हाला ह्या ब्लाऊजची स्टिचिंग कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला जर काही वाटलं तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा किंवा आणि तुम्हाला काही अडचण येत असेल तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.